तर आज आपण बनवत आहोत फणसाची भाजी. आई, मी एक मेसवरती भाजी खाल्ली होती आता रिसेंटली येताना, तर त्या भाजीमध्ये ना चारखंड पण टाकलं होतं, म्हणजे जे आतलं नसतं का थ्रेड थ्रेड ते पण टाकले होते.
हम्म.
म्हणून मी आज फणसाची भाजी अपलोड करते. तर आई फणसाची तोड भाजी बनवते. याच्यामध्ये तोड की फोड,
फोड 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 पण नाही, तोड पण, तोडून पण करतात नाही, फोडून पण. फोडींची भाजी. अच्छा.
फोडींची भाजी बनवते. तर आम्ही दोन टाईपच्या भाज्या बनवतो, एक सुकी भाजी आणि एक पातळ भाजी. तर वहिनीने पातळ भाजीची प्रिपरेशन तिकडे केली आहे आणि तोड भाजीसाठी आईने हे फणस असे कापून घेतलेत. आणि प्लीज फणसामध्ये हे टाकत नाहीत, फणसामध्ये फक्त गरेच घेतात. आणि ही आहे पातळ भाजी जी वहिनी बनवते. याच्यामध्ये काय काय केलं आहे, उकडून घेतली आहे का
हा, उकडून घेतली आणि त्याच्यात
ही भाजी? उकडून घेतली आहे फक्त आणि त्यात मसाला पण टाकला आहे,
हम्म मसाला, हळद आणि मीठ.
मसाला, हळद, मीठ.
मसाला, हळद आणि मीठ टाकलेली आहे. आणि आता त्याला फोडणी जाणार आहे.
बनवतात भाजी.
पूर्ण चिकनच्या ग्रेव्हीसारखी होती भाजी ती, बट पूर्ण थ्रेड्स थ्रेड्स होते.
हा, तशीच ती मसालेदार.
तू कुठे खाल्लीस?
अगं तिथे आमच्या इथे एक मेस आहे, तिथे खाल्ली होती आणि मला खूप कीव आली त्या भाजीची.
शिजली ना का चांगली?
हे बघा, बस ना अजून
शिजली ना?
फक्त आता
हा, मस्त.
करू का?
लसणीची फोडणी द्यायची आहे.
बस बस बस.
एवढीच होती आता.
अगं बया, हा बस झाली. अगं याची घे बघ किती आली मस्त मसाल्याचा.
ही घोळली की छान लागते, म्हणजे खूप
अशी मॅश केल्यावर ना.
मॅश मॅश केलं.
स्मॅश करायची.
तेव्हा वळकीने करायची लोक, वळकी असायची, वळकी. तेव्हा काय असं पळे बिळे नव्हते, आता बरंच साहित्य आलंय.
आता नाही आहे.
बस ना. थोडंसं पाणी टाकते.
थोडं टाक.
तर आईने हे गरे असे धुवून घेतलेत आणि त्याच्यामध्ये आता आईने मस्त तिळाची चटणी टाकली आहे.
अमितच्या
तिळाच्या चटणीची रेसिपी काय आहे?
तिळाची चटणी काय, तीळ घ्यायचे आणि भाजायचे तव्यामध्ये आणि त्याच्यात लसूण टाकायची.
अच्छा, आणि मिक्सर.
तिळामध्ये लसणीची आणि तिळाची चटणी आणि मीठ टाकायचं थोडं.
ओके.
आणि तिळकुटाची चटणी म्हणतात.
आणि इथे लसूणच्या पाकळ्या आहेत, त्यात आपण टाकणार आहोत थोडं लाल तिखट, आमचा लाल मसाला म्हणजे. आणि इथे हेल्प करायला आलेली आहे आमची छोटीशी श्रीशू. श्रीशू खाणार आहेस ना? हां हां हो, तू दे दे.
काय देऊ आता? काय हवंय? हा घे.
कढईत थोडंसं तेल टाकून घेऊया. फणसाची भाजी आणि कोकणी माणूस यांचं वेगळं रिलेशन आहे, कारण आम्ही ही भाजी खूप खातो. म्हणजे ही भाजी जेवणात असेल तेव्हा भात कमी असतो किंवा चपाती कमी असते आणि भाजी जास्त असते. थोडी हळद टाकून घेऊया, थोडी जिरं टाकून घेतलेलं आहे आणि याच्यात मोहरी टाकलेली आहे. आणि फोडणीमध्ये आता ही भाजी टाकायची आहे.
चांगले फिरवायची तेलात.
तेलात छान फिरवायची घ्यायची हिला.
तेलामध्ये चांगले ते. हा, आपल्याला चवीनुसार हे मसाला, चवीनुसार मीठ.
तुमच्या चवीनुसार मसाला मीठ काय ते घ्या, असं असं आईचं म्हणणं आहे. मला तिळाच्या भाजीची भाजीतली ही भाजी खूप आवडते, तिळाच्या चटणीमधली आणि लसणाची फोडणी. थोड्या वेळाने तिला कलर येईल, मस्त मुरून जाईल ती. जो चटणी टाकलेली आहे ती त्या गऱ्यांमध्ये मुरून जाते आणि ती भाजी वेगळी दिसते.
पाणी टाकायचं थोडंसं असं नॉर्मल पाणी टाकायचं, म्हणजे वाफेवरती अगदी जास्त पण नाही पाणी टाकायचं.
काय म्हटलीस? थोडं पाणी टाकलंस का?
हा, थोडंसं.
आणि I think याला झाकण मारून ठेवायचं.
आता झाकण मारून ते वाफेवर भाजी.
मी ज्या मेसमध्ये भाजी खाल्ली होती, आता वहिनी सांगत होती की त्यांच्याकडे त्याच पद्धतीची भाजी बनवतात. म्हणजे फणस असतो, फणसाच्या वरचं जे काटेरी कवच असतं ते फक्त काढतात आणि पूर्ण पूर्ण पार्ट पार्ट त्या फणसाचे पूर्ण त्याची भाजी बनवतात आणि ती भाजी चिकनच्या ग्रेव्हीसारखी बनवतात ते लोकं. त्यांची पद्धत असेल, ते खात असतील, बट ते मला खायला खूप हे झालं, पचलाच नाही तो फणस मला, म्हणूनच आईला म्हटलं चला आपण रेसिपी टाकूया. आणि ही झालेली आहे आपली तोड भाजी तयार,
थोडं पाहिजे.
सॉरी फोड भाजी मस्त झाले. आणि ही आहे पातळ भाजी.
थोडीशी
तर फणसाच्या भाजीचं जेवण रेडी आहे आणि आपल्याकडे आहे ज्वारीची भाकरी, राईस, फोड भाजी माझी फेवरेट, आणि आहे ही पातळ भाजी फणसाची. बघूया कशी झाली आहे.
चव सांगा, चव.
खरंच.
गरम आहे.
कसं काय?
सुसाट झालंय.
हं?
सुंदर.
सुंदर.
खरंच ना?
मला जशी हवी होती तशीच झाली.
हम्म. भाजी मस्त आहे.
बरोबर झाले.
खाऊन बघ. मस्त ना?
मला पोटभाजी आवडली.
बी शिजली.
हम्म.
शिजल्या.
दीदी,
हं.
आता ही खाऊया.
दे मला भाकरी.
तिला भाकरी दे.
आहे ना, घे जा.
ना एक एकच दिसते.
माझ्या वाटणीची.
मला ह्याच्यात ह्या भाजीचं बघायचं कसं लागणार.
हं.
हम्म. सुंदर.
हे पण ना.
माझा व्लॉग मी इथेच संपवते.
मला ही लसणाची जी
व्लॉग कसा वाटला नक्की
हं.
चव आहे.
सांगा आणि कुणाला फणसाची भाजी आवडते त्यांनी नक्की कमेंट
मस्त लागते, मला आज पण आवडली.
ह्याच्यात लसूणच चांगली.
करा. धन्यवाद.